श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी उंबरठ्याबाहेर आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. तर हा दिवा कसा लावायचा, दिव्यामध्ये जी वस्तू टाकायची आहे ती कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वर्षभरामध्ये बारा महिने असतात आणि या बारा महिन्यामध्ये असलेला सर्वश्रेष्ठ महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. हा महिना श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे. सर्व सणवारांचा राजा म्हणून देखील या महिन्याला ओळखलं जातं. या महिन्यामध्ये मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती, अन्नपूर्णा जयंती, मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत जे गुरुवारी केलं जातं, यासारख्या अनेकविध सणांनी नटलेला असा हा मार्गशीर्ष महिना आहे.
मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने आणि सुख समृद्धीसाठी बहुतेक विवाहित स्त्रिया मार्गशीर्ष गुरुवारी उपवास करतात. या दिवशी स्त्रिया मनोभावे आणि विधीपूर्वक देवी लक्ष्मीची पूजा करतात. महालक्ष्मीला संपत्ती आणि ऐश्वर्याची देवी मानली जाते. जेव्हा देवी लक्ष्मी भक्तांवर प्रसन्न होते तेव्हा ती त्यांचे जीवन सुख समृद्धीने भरते. ज्यांच्या घरी मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीचं विधिपूर्वक पूजन केलं जातं त्यांच्या घरामधून ती कधीही जात नाही. देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी, तिला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर आपल्याला द्वार लक्ष्मीदीप पूजन करायचं आहे. तर हे लक्ष्मीदीप पूजन तुम्ही प्रत्येक गुरुवारी करायचं आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळी लवकर उठून अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं, हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा, त्यानंतर आपली देवपूजा करायची. देवपूजा झाल्यानंतर उंबरठ्याचं पूजन करून घ्यायचं आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताची पूजाविधी करण्याआधी द्वार लक्ष्मीदीप पूजन करून घ्यायचं आहे. यामुळे देवी लक्ष्मीला आपण आपल्या घरामध्ये येण्यासाठी आमंत्रण देत असतो. देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर बघा, हे द्वार लक्ष्मीदीप पूजन आपल्याला नेमकं कुठं करायचं? ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये बाहेरून आत येतो त्यावेळेस आपल्या हाताची उजवी बाजू तिथे आपल्याला द्वार लक्ष्मीदीप पूजन करायचे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करणार आहोत. त्याच हळदीने आपल्याला थोडीशी जागा गोलाकार आकारामध्ये सारून घ्यायची आहे. या हळदीमध्ये मी थोडंसं गोमूत्र आणि गंगाजल मिक्स केलेलं आहे. मार्गशीर्ष गुरुवारी तुम्हाला अशा कोणत्या दोन गोष्टी करायच्या आहेत यावरचा जो व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केला होता त्या व्हिडिओवरती मला बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की ताई आमच्यासोबत द्वार लक्ष्मीदीप पूजनाचं सर्व विधी शेअर करा, आम्हालाही ते पूजन करायला आवडेल.
तर मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर कमेंट करून मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर बघा, हळदीचं लेपन जिथं केलं होतं ते लेपन पूर्ण सुकल्यानंतर त्यावरती आपल्याला तांदळाच्या पावडरनी आपल्याला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. आता माझ्याकडे हा साचा आहे रांगोळीचा, ज्यावरती लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत. त्या साच्याचा तुम्ही वापर करू शकता किंवा हाताने तुम्हाला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. तांदूळ जे आहेत ते समृद्धीचं प्रतीक मानले जातात. देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी तिला प्रिय असणाऱ्या तांदळाच्या पिठाने आपण जर हे पावलं काढले तर आपल्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होते, आपल्या घरामध्ये ती अखंड स्थिर राहण्यासाठी मदत होते. आता तांदळाचं पीठ तुमच्याकडे नसेल तर थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत, ते स्वच्छ धुवून घ्या, वाळत घाला आणि नंतर मग मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्या. एका गाळणीने त्याचं छानसं पावडर तयार करा. जेही तुम्ही साचा वापराल त्या साच्यामधून हे पावडर खाली पडेल अशा प्रकारचं फाईन पावडर तुमच्याकडे असलं पाहिजे. बरचसं पावडर तुम्ही तयार करून ठेवलं तर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला याचा वापर करता येईल आणि अशा प्रकारे तुम्हाला द्वार लक्ष्मी दीप पूजनही करता येईल. जर तुम्ही प्रत्येक गुरुवारी अशा प्रकारे द्वार लक्ष्मी दीप पूजन करणार असाल तर येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला अशाच प्रकारे द्वार लक्ष्मी दीप प्रज्वलित करावा लागेल. तर बघा, यंदा आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करण्यासाठी पाच गुरुवार मिळालेले आहेत. एखाद्या गुरुवारी जर तुमचा मासिक धर्म आला, अचानक तुम्हाला सुतक पडलेला असेल तर तो गुरुवार स्किप करायचा आणि येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला अशाच प्रकारे द्वारलक्ष्मी दीप पूजन करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, हळदीच्या लेपनावरती मी तांदळाच्या पावडरनी लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत. आता तांदळाच्या पावडरनी जरी लक्ष्मीची पावलं काढली तरी ती पांढरी आपल्याला ठेवायची नाहीत, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. जसं तुम्ही नेहमी बघता की तांदूळ जे आहेत ते आपण कधीच पांढरे पूजेमध्ये वापरत नाही, त्यावरती आपण हळदी कुंकू वाहून घेतो. अगदी त्याच प्रकारे ह्या पावलांवरती देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आता द्वारलक्ष्मी दीप प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. कलशावरती आपल्याला अष्टगंधाने म्हणा किंवा हळदीने किंवा हळदी कुंकू अष्टगंध मिक्स करून स्वस्तिक काढायचं आहे. शक्यतोवर पिवळ्या अष्टगंधाने स्वस्तिक काढायचं आहे आणि यावरती दोन उभ्या रेषा काढायच्या आहेत. स्वस्तिक हे शुभ चिन्ह श्रीहरी श्री विष्णूंचं प्रतीक मानलं जातं आणि जिथे श्रीहरी श्री विष्णूंची सेवा उपासना केली जाते तिथून देवी लक्ष्मी कधीही जात नाही. आता कलश तांब्याचा घ्या, पितळेचा घ्या किंवा तुम्ही स्टीलचा घेतला तरीही चालेल. आता त्यावरती हळदीने स्वस्तिक काढल्यानंतर पाच उभ्या रेषा काढायच्या आहेत, त्यावरती कुंकू लावून घ्यायचा आहे. आता हा कलश जो आहे तो पाण्याने पूर्ण भरून घ्यायचा आहे. आता या कलशामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं, सुपारी टाकायची आहे आणि त्यासोबतच आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. आता तुमच्याकडे आंब्याची पानं असतील तर आंब्याची पानं या कलशामध्ये तुम्ही घालू शकता. आंब्याच्या पाचही पानांना तुम्हाला अष्टगंध वरती कुंकू लावून घ्यायचं आहे आणि जर तुमच्याकडे आंब्याची पानं नसतील तर नागवेलीची पानं तुम्ही वापरू शकता. त्यावरती देखील अशाच प्रकारे अष्टगंध आणि कुंकू लावून घ्यायचं आणि ही पाच पानं पाच दिशेला आपल्याला या कलशामध्ये ठेवायची आहेत.
आता या कलशावरतीच आपल्याला लक्ष्मीदीप प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत, त्यावरती हळदीने अष्टदल कमळ काढून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तांदळाने अष्टदल कमळ काढू शकता, त्यावरती हळदी कुंकू वाहून घेऊ शकता. आता ही जी प्लेट आहे मी या कलशावरती ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता लक्ष्मीच्या पावलाच्या समोरच आपल्याला हा दीप प्रज्वलित करायचा आहे. आता तांदळाच्या राशीवरती आपल्याला दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता किंवा मातीचा घेतला तरीही चालेल. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल किंवा शुद्ध गाईचं तूप तुम्ही घालू शकता. तिळाचं तेल नसेल तर देवपूजेसाठी तुम्ही जे तेल वापरता ते घातलं तरीही चालेल. आता यामध्ये दोन जोडवाती घालायच्या आहेत आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याचं आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, धूप, दीप आणि फुलं अर्पण करून पंचोपचार पूजन करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताची पूजा मांडणी करायची आहे. पूजेला सुरुवात करायची आहे. आधी लक्ष्मीच्या आगमनाची तयारी करायची आणि त्यानंतरच व्रताची पूजा मांडणी करून पूजेला सुरुवात करायची आहे. आणि कथावाचन आपण संध्याकाळी करत असतो. संध्याकाळी आपण गाईला नैवेद्य वगैरे अर्पण करत असतो. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हा द्वार लक्ष्मी दीप आपल्याला किती वेळ सुरू ठेवायचा आहे? सकाळी आपली पूजा मांडणी सुरू करण्यापूर्वी आपला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जेवढा वेळ तो सुरू राहील तेवढा वेळ सुरू ठेवायचा. बरेच जण याला दिवसभर सुरू ठेवतात आणि बरेच जण फक्त संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस हा दिवा बाहेर प्रज्वलित करतात. तसंही तुम्ही करू शकता. जी लोक महालक्ष्मीच्या व्रताची पूजा मांडणी संध्याकाळी करतात, कथावाचनही संध्याकाळीच करतात, ती लोक संध्याकाळी हा दीप प्रज्वलित करू शकतात. पण जी लोक सकाळीच पूजा मांडणी करून ठेवणार आहेत त्यांनी सकाळीच हा लक्ष्मी दीप बाहेर प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही सकाळी प्रज्वलित केलेला असेल तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला या दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होईल. ज्यावेळेस आपण कथावाचनाला सुरुवात करू त्याआधी हा दिवा प्रज्वलित करून तुळशीसमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दोन अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत. लवंगा कोणत्याही उपायासाठी वापरलेल्या नसाव्यात, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, फूल असलेल्या दोन अख्ख्या लवंगा या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. दिवा किती वेळ सुरू ठेवायचा आहे? सकाळी सांगितल्याप्रमाणे तुमची पूजा मांडणी आणि पूजा होईपर्यंत सुरू राहिला तरी हरकत नाही. त्यानंतर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस तुमचं कथा वाचन, देवीची महाआरती, नैवेद्य अर्पण करेपर्यंत हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. त्यानंतर त्यातलं तेल किंवा तूप संपल्यानंतर तो मालवला तरीही चालेल, हरकत नाही. आता हवा सुटली, अचानक जर दिवा विझला तर यामुळे कुठलीही मनामध्ये शंका आणायची नाही. आपण महालक्ष्मीच्या स्वागतासाठी तिथे तयारी केलेली आहे. आता हवेमुळे दिवा अचानकपणे विझला तर त्याला आपण काहीच करू शकत नाही. आता ज्यांच्या घराच्या समोर अंगण आहे त्यांना अशा प्रकारे द्वार लक्ष्मी दीप पूजन करता येईल. पण ज्यांच्या घराच्या समोर अजिबातच जागा नाही, अगदी थोडीशी जागा आहे, त्यांनी एक छोटासा कलश घ्यायचा, त्यावरती एक छोटीशी पंती घ्यायची आणि द्वार लक्ष्मी दीप पूजन करायचं आहे.
संध्याकाळच्या वेळी सुद्धा या दिव्याचं पंचोपचार पूजन करायचं, दिव्याला धूप वगैरे दाखवायचा. सांगितल्याप्रमाणे दोन लवंगा या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. हा उपाय करून बघा, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी संपन्नता वाढेल एवढा हा प्रभावी उपाय आहे. देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होईल. देवी लक्ष्मी ज्यावेळेस आपल्या घरामध्ये येते त्यावेळेस सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे ज्या माझ्या मैत्रिणींना हा द्वार लक्ष्मी दीप प्रज्वलित करायचा आहे त्यांनी मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी अशा प्रकारे देवी लक्ष्मीच्या स्वागताची तयारी करावी. देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल, ती आपल्या घरामध्ये स्थिर अखंड राहण्यासाठी मदत होईल. पूजा मांडणीसमोर हा दिवा प्रज्वलित करता येईल का? तर नाही, हा द्वार लक्ष्मी दीप आहे, त्यामुळे मुख्य प्रवेशद्वाराबाहेरच याला प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी या कलशातील पाण्याचं, दिव्याचं, तांदळाचं काय करायचं आहे तर कलशातील पाणी तुम्हाला एखाद्या झाडाला टाकायचं आहे. त्यातील एक रुपयाचं नाणं आणि सुपारी तुम्हाला एखाद्या डब्बीमध्ये ठेवायचं आहे. दिवा तुम्हाला धुवायला टाकायचा आहे. त्यातील लवंगा आहेत, फुलं आहेत, ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आणि यासोबतच पाच पानं जी आपण या कलशामध्ये घातलेली आहेत, तुमच्या घराच्या मागे जर जागा असेल तर पाच कोपऱ्यांमध्ये ही पानं तुम्हाला टाकायची आहेत किंवा तुम्ही सरळ निर्माल्यामध्ये ही पानं टाकू शकता. त्यासोबतच या तांदळाचं काय करायचं तर हेच तांदूळ तुम्हाला पाचही गुरुवार वापरता येतील. एखाद्या डबीमध्ये हे तांदूळ तुम्हाला भरून ठेवायचे आहेत आणि प्रत्येक गुरुवारी याच तांदळाचा, त्याच सुपारी नाण्याचा वापर करायचा. दिवा जो पहिल्या दिवशी आपण घेतलेला आहे त्याच दिव्याचा वापर प्रत्येक गुरुवारी द्वारलक्ष्मी दीप पूजन करत असताना करायचा आहे. असं नाही की पहिल्या वेळेस तुम्ही एखाद्या धातूचा दिवा वापरला, दुसऱ्या वेळेस मातीची पंती वापरली, असं चालणार नाही. जो दिवा तुम्ही पहिल्या गुरुवारी प्रज्वलित करणार आहात तोच दिवा तुम्हाला शेवटच्या गुरुवारी देखील वापरायचा आहे. मध्ये काही अडचण आली तर तो गुरुवार तुम्हाला सोडून द्यायचा किंवा घरातील इतर सदस्यांकडून द्वारलक्ष्मी दीप पूजन करून घ्यायचं आहे. जरी तुमच्या घरामध्ये अडचण असली तरी देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये रोज येत असते. देवी लग्नीच्या वेळेस हा द्वारलक्ष्मी दीप जर आपल्या घरासमोर दिसला तर ती नक्कीच प्रसन्न होते, आपल्या घराकडे आकर्षित होते. आता राहिला प्रश्न तांदळाच्या पिठाने आपण जी लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत त्याचं काय करायचं. दुसऱ्या दिवशी आपण हा कलश उचलल्यानंतर ते पीठ जे आहे ते आपल्याला भरून घ्यायचं आहे. एखाद्या झाडाखाली हे पीठ टाकायचं, त्यावरती कलशातलं पाणी टाकायचं, अशा प्रकारे त्या तांदळाच्या पिठाचं विसर्जन करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी पुरेल एवढं तांदळाचं पीठ तुम्ही आधीच तयार करून ठेवा आणि अशा प्रकारे द्वारलक्ष्मी दीप पूजन करून लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करा. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.